महायुतीतील जागा वाटपावर मध्यरात्री दिल्लीत अमित शहा, शिंदे, फडणवीस, अजितदादांमध्ये खलबतं. जागांचा तिढा सुटल्याची माहिती. मुंबईतून जाहीर करणार फॉर्म्युला. दिल्लीतील भाजपा मुख्यालयात अखेर उदयनराजे अमित शहांची भेट. पाऊण तास चर्चा झाल्याची माहिती. आता साताऱ्यातून उदयनराजेंना तिकीट मिळणार का याकडे लक्ष. भाजपाकडून लोकसभा पाठिंब्याच्या बदल्यात मनसेला नवी ऑफर. एक राज्यसभा एक विधान परिषदेची ऑफर. बाळा नांदगावकरांना राज्यसभा तर अमित ठाकरेंना विधान परिषदेची शक्यता. काँग्रेस उमेदवारांची महाराष्ट्रातील दुसरी यादी जाहीर. नागपुरात नितीन गडकरींना आव्हान देणार विकास ठाकरे, तर भंडाऱ्यात प्रशांत पडोळे, रामटेकमधून रश्मी बर्वेंना उमेदवारी. चंद्रपूरचा तिढा मात्र कायम. अभिनंदन बाबा, तिकिटासाठी तुम्हाला दिल्ली मुंबईला जायची गरज पडली नाही. संभाजीराजे भोसलेंची शाहू महाराज छत्रपतींसाठी भावनिक पोस्ट. मनोज जरांगे पाटलांची आज अंतरवाली सराटीत महाबैठक. मराठा आंदोलनासंदर्भात पुढची दिशा ठरवणार. जरांगे कोणता निर्णय घेणार, राज्याचं लक्ष. मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्समध्ये आज रंगणार IPLचा सामना. गुजरातच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर रंगणार थरार. पहिल्या सामन्यात कोण बाजी मारणार याची उत्सुकता.